मोर थुई थुई नाचतो आणि त्याची पिसं सांडतात, पण लोक इतकी हुशार की ते त्याचाही बाजार मांडतात. निसर्गाने मुक्त हस्ताने उधळण केलेला समुद्रकिनारा लाभलेला आणि गर्द जंगले, पर्वतरांगा, खळाळते धबधबे, गड किल्ले अशा विविध अंगाने नटलेला जिल्हा म्हणजे ठाणे जिल्ह्यातून विभाजित झालेला पालघर. या ठिकाणी सरकारला पहिल्यांदा जाग आली ती 2005मध्ये. कुपोषणाचा सगळ्यात मोठे बळी या जिल्ह्यामध्ये ठरले होते, ते 718च्या वर शासकीय नोंदीनुसार ही संख्या होती आणि आदिवासीचा अजूनही जगण्यासाठीचा संघर्ष सुरू आहे. मूलभूत सुविधा त्यांच्यापर्यंत पोहोचत नाहीत आणि या आदिवासीचं दुःख दैन्य टिपण्यासाठी शेकडोच्या संख्येनं पर्यटक या पालघर जिल्ह्यामध्ये येत असतात. समोरच्या दृश्यामध्ये पालघर जिल्ह्यातील जो काही महत्त्वाचा तालुका म्हणून ओळखला जातो तो जव्हार तालुका हा त्र्यंबकपासून जवळपास 40 ते 45 किलोमीटर अंतरावर आहे आणि सुट्टीच्या दिवशी विशेषतः आणि इतर दिवशीही पर्यटक मोठ्या संख्येने या ठिकाणी येत असतात, या ठिकाणाला भेट देत असतात. 3 स्टार हॉटेलमध्ये वास्तव्याला राहतात आणि या ठिकाणी येऊन निसर्ग सौंदर्यासोबतच आदिवासीचं दुःख दैन्य या ठिकाणी टिपण्याचा ते प्रयत्न करतात. जे काही मूलनिवासी आहेत तर ते आपलं वास्तव्य करून आहेत आणि सरकारच्या ज्या काही योजना येतात त्या आदिवासीपर्यंत पोहोचतातच असं नाही. 1 ऑगस्ट 2014मध्ये ठाणे जिल्ह्याची विभाजन करून पालघर जिल्ह्याची निर्मिती झाली आणि एक महाराष्ट्रातील 36वा जिल्हा म्हणून तो नावारूपाला आला. आणि या ठिकाणी मूळ रिसोड येथील आणि मुंबई येथील समता फाउंडेशन हे एक माध्यम म्हणून सरकार आणि लाभार्थी म्हणजे जे काही आदिवासी आहेत तर त्या आदिवासींना जगण्याच्या मूळ प्रवाहात आणण्यासाठी गेल्या अनेक वर्षापासून कार्य करते आहे आणि त्याचाच एक परिपाक म्हणून या जिल्ह्याला भेट देण्याचा योग आला. या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी समता फाउंडेशनचं कार्य सुरू आहे अशा ठिकाणी एक जव्हार तालुक्यातील एका शाळेमध्ये विद्यार्थ्यांना समता फाउंडेशनकडून संगणकाचे धडे दिले जातात, मुलींसाठी शिलाई मशीनचे क्लास लावले जातात आणि ज्या काही सरकारच्या योजना आहेत मग त्या सगळ्या प्रकारच्या योजना या मूळ आदिवासीपर्यंत पोहोचण्याचं काम समता फाउंडेशनच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून अविरतपणे सुरू आहे.
तिथलं आपलं त्यांचं एक कॉलेज आहे, त्यांना अफिलिएशन त्याचं युनिव्हर्सिटीचं आहे. ते वाणगाव म्हणून आहे इथे डहाणूच्या जवळ.
तर त्यांनी आपल्याला 30 सीट रिझर्व केल्या की आपल्या एरियाच्या ज्या मुली असतील टेलरिंग केलेल्या किंवा कोणी, त्यांना ते ग्रॅज्युएशन देतील तिथे ग्रॅज्युएशनचं. That also totally free. राहणं, खाणं, पिणं, एज्युकेशन, मटेरियल सगळं 4 वर्षाचा कोर्स आहे तो. तर 30 सीट तिथे दिल्या त्यांनी. ते MOU बघून आम्ही औरंगाबादला एका कॉलेजला गेलो, त्यांनी 20 सीट दिल्या तिथे. आता यावर्षी टार्गेट आहे आपलं की 500 मुलामुलींना ते रिझर्वेशन घ्यायचं सगळीकडे. आणि महत्त्वाचं हे आहे की सरकारच्या स्कीम आहेत सगळ्या, पण ते पोचत नाही. तर आपण त्याला एक मीडिया करतो आहे की ट्रायबलची आहेत, ट्रायबल अँड OBC वगैरे, तर त्या कॅटेगरीमध्ये आपण मीडिया आहोत त्याची, की ते करायचं. आता 30 ठिकाणी एक हॉस्पिटल आहे वेदांता
हे आहेत समता फाउंडेशनचे सर्वेसर्वा जे ट्रस्टी आहेत, तर ते पुरुषोत्तमजी बगडी आहे, मूळ रिसोड येथील रहिवासी आहेत. मदत केव्हा, कुठे आणि कशी पोहोचली पाहिजे ही गोष्ट महत्त्वाची असते आणि खरी मदत ही खऱ्या गरजूंपर्यंत पोहोचली पाहिजे हे उद्दिष्ट डोक्यात ठेवून ते स्वतः या गोष्टीकडे लक्ष ठेवून असतात आणि त्या आदिवासी बेड्यावर, पाड्यावर, वस्त्यावर ते स्वतः आपल्या आठवड्याचा एक दिवस त्याच्यासाठी ते देत असतात.
साठी.
DDT लॅबमध्ये स्वागत आहे. मी जव्हार एरियाची टीम लीडर सुवर्ण मिसाळ. माझ्या अंडर 8 स्कूल प्लस नाशिक रिजन असे मी 9 लॅब सांभाळते. आता म्हणजे DDT लॅबबद्दल सांगायचं म्हटलं तर आपल्या महाराष्ट्रामध्ये जवळजवळ औरंगाबाद, भुसावळ, त्याच्यानंतर नागपूर आणि पालघरमध्ये 52 ठिकाणी DDT lab आहेत आणि 54 ट्रेनर आहेत. आणि त्याच्यानंतर ह्या वर्षी जवळजवळ 27,339 स्टुडंट गर्ल्स अँड बॉईज शिकतायत. त्याच्यानंतर
समता फाउंडेशनचे कार्य हे केवळ पालघर जिल्ह्यापुरतेच, आदिवासी भागापुरतेच मर्यादित नाही, तर त्यांच्या कार्याचा खूप मोठा आवाका संपूर्ण महाराष्ट्रभर आणि महाराष्ट्राच्या बाहेरही पसरलेला आहे. आणि समाजापासून जे काही वंचित आहेत की जे मूळ प्रवाहापासून बाजूला फेकल्या गेलेले आहेत, ज्यांना मूलभूत गरजांसाठी दैनंदिन जगण्यासाठी संघर्ष मांडावा लागतो, अशा लोकांपर्यंत जगण्यासाठीच्या मूलभूत सुविधा पोहोचवून त्यांना स्वतःच्या पायावर उभं करणं, स्वावलंबी बनवणं हे खूप मोठं उद्दिष्ट ठेवून समता फाउंडेशन गेली अनेक वर्ष कार्य करत आहे. पण केवळ आदिवासीपुरतंच हे कार्य मर्यादित नाही, तर समाजातील विविध घटक दृष्टीसमोर ठेवून समता फाउंडेशनचं कार्य हे अविरतपणे सुरू आहे. मग ते कैद्यासाठी जेलमध्ये त्यांच्यासाठीचं कार्य असो, आदिवासी भागामध्ये आदिवासींसाठीचं कार्य असो किंवा इतर भागांमध्ये वैद्यकीय सुविधासोबतच इतर ज्या काही शासकीय सवलती आहेत किंवा योजना आहेत, तर त्या एक माध्यम म्हणून त्यांच्यापर्यंत पोहोचणं आणि त्याच्यासाठी स्वतःचे पैसे खर्च करणं हे आणि स्वतः त्यावर लक्ष ठेवून स्वतःच्या यंत्रणेमार्फत ते कार्य करणं हे समता फाउंडेशनचं कार्य गेल्या अनेक दिवसांपासून सुरू आहे.
कसं काढायचं म्हणून तिला खूप प्रश्न पडला. मग तिला असं वाटायला लागलं मी आईवडिलांवरती बोज बोज होईन असं. त्याच्यानंतर तिला असं माहिती पडलं की समता फाउंडेशनच्या थ्रू चालतवाड इथे.
जगण्याच्या मूळ प्रवाहाबाहेर गेलेल्यांना पुन्हा स्वतःच्या पायावर उभं करणाऱ्या अनेक कथा ह्या आहेत. समता फाउंडेशनच्या या कार्याला व कृतीला आमचा सलाम.